कर्जमाफी कशी केली पाहिजे? यापूर्वी दोन कर्जमाफी आपण केल्या, त्याचा काही परिणाम झाला का? म्हणजे ठीक आहे, शेतकरी कर्जमुक्त झाला, त्याला आनंद झाला, पीक गेलं म्हणून पैसे द्या, पाऊस पडला म्हणून पैसे द्या, अतिवृष्टी झाली म्हणून पैसे द्या, बांध फुटला म्हणून शेततळे करायचे आहे, ड्रिप इरिगेशन करायचं आहे, अवजारं घ्यायची आहे, ट्रॅक्टर घ्यायचा आहे, शेडनेट करायचं आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मुंबई तकच्या एका कार्यक्रमात मंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. त्या ठिकाणी मुंबई तकच्या एका पत्रकाराने मुख्यमंत्री साहेबाला विचारलं की शेतकऱ्यांच्या कर्जमाफी होणार की नाही. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काय उत्तर दिले ते ऐका.
माफी आता होणार नाही, 2100 रुपये इतक्यात होणार नाही, आपण नंतर त्याच्याबद्दल बघू. ह्या गोष्टी क्लिअर सांगितल्या जातील.
मी तुम्हाला एक सांगतो की आमच्या जो काही म्हणजे आम्ही जे काही प्रॉमिसेस केले होते हे 100% आम्ही पूर्ण करू. मी त्याची तयारी सुरू केली आहे, योग्य वेळी आम्ही ते पूर्ण करू. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात यापूर्वी मी सांगितलं की कर्जमाफी शेतकऱ्यांना हवी आहे का, तर ती निश्चितपणे हवी, पण कर्जमाफी कधी केली पाहिजे याचे काही नियम आहेत. जर आता एक उदाहरण द्यायचं झालं तर समजा हा 5 वर्षाचा कार्यकाळ आहे, या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकदाच कर्जमाफी करते, तिथे काही वारंवार करता येणार नाही. एकदा जर तुम्ही कर्जमाफीची तुमची क्षमता एक्झॉस्ट करून टाकली, आता उदाहरण देतो, म्हणजे अगदी तंतोतंत नाही पण उदाहरण देतो की या वर्षी मान्सून चांगला आहे असे फोरकास्ट आहेत, त्याप्रमाणे मान्सून पडलेला आहे, पाणी भरपूर आहे. आतापर्यंतचे जे काही आपल्याकडे पिकांचे आकडे आलेले आहेत अतिशय रोबस्ट आहे, चांगलं पीक होईल अशा प्रकारचे, म्हणजे ईश्वराने आशीर्वाद ठेवला आणि काही परत अवकाळी वगैरे झाले नाही तर अतिशय चांगलं पीक होईल, ही चांगली परिस्थिती आहे. पण उद्याला परिस्थिती आहे, पण उद्याला अशा परिस्थितीमध्ये आपण कर्जमाफी करून टाकली आणि लगतच्या पुढच्या वर्षी दुष्काळ आला, तर त्या दुष्काळात त्या शेतकऱ्याला खरी कर्जमाफीची आवश्यकता, त्यावेळी तुमच्याकडे क्षमता राहणार नाही, तुमची क्षमता एक्झॉस्ट झालेली असेल. आणि म्हणून या संदर्भात कर्जमाफी कशी केली पाहिजे, यापूर्वी दोन कर्जमाफी आपण केल्या, त्याचा काही परिणाम झाला का? म्हणजे ठीक आहे, शेतकरी कर्जमुक्त झाला, त्याला आनंद झाला, तात्कालिक, त्याचा काही लॉंग टर्म इफेक्ट झाला का?
तात्कालिक झाला, तात्कालिक,
मग आम्ही त्याच्यावर निर्णय काय घेतला? निर्णय असा घेतला की ठीक आहे, कर्जमाफी करायची आहे त्यावेळी निश्चित करू आपण. आपण शब्द दिलाय. आज आपण पहिलं काम काय केलं पाहिजे?
करणार नाही.
आपली जी क्षमता आपल्याकडे आहे ती इन्व्हेस्टमेंटमध्ये टाकली पाहिजे. शेतकरी शेती क्षेत्रात, म्हणून आम्ही हा निर्णय केला की या वर्षीपासनं दरवर्षी 5,000 कोटी रुपये ऍडिशनल हे शेती क्षेत्रात इन्व्हेस्टमेंट म्हणून, रिलीफ अँड रिहॅबिलिटेशन म्हणून नाही, ते करूच. पीक गेलं म्हणून पैसे द्या, पाऊस पडला म्हणून पैसे द्या, अतिवृष्टी झाली म्हणून पैसे द्या, बांध फुटला म्हणून पैसे द्या, ते देऊच. पण त्याच्या व्यतिरिक्त शेततळे करायचे आहेत, ड्रिप इरिगेशन करायचं आहे, अवजारं घ्यायची आहेत, ट्रॅक्टर घ्यायचा आहे, शेडनेट करायचं आहे, अशा इन्व्हेस्टमेंट करता 5,000 कोटी रुपये वर्षाला ऍडिशनल इन्व्हेस्टमेंट करू, ज्यातनं क्लायमेट रेझिलियंट शेती आपल्याला तयार करता येईल. म्हणजे हा शेतकरी जो सातत्याने कर्जाच्या विळख्यात जातो त्याला आपल्याला त्यातनं बाहेर काढता येईल. आणि अशा प्रकाराने यावर्षी 5,000 कोटी ठेवले, दरवर्षी ऍडिशनल 5,000 कोटी रुपये देऊन 25,000.
मित्रांनो, सातबारा कोरा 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 या घोषणेमुळे राज्यातील शेतकऱ्यांमध्ये एक आशा निर्माण झाली होती की त्यांच्या डोक्यावर असलेले जुने कर्ज मिटवले जाईल, शेतकरी निकर्ज होईल आणि तो पुन्हा नव्या जोमाने शेती करू लागेल. पण अलीकडेच मुंबई तकच्या एका कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्यामुळे ही आशा ढासळल्यासारखी वाटते. कारण आता सरकार म्हणते की शेतकऱ्यांसाठी 10 वर्ष दरवर्षी 5,000 रुपयाची गुंतवणूक केली जाईल. ही गुंतवणूक 6 वर्षे चालेल आणि त्यानंतर मिळणाऱ्या रिटर्न्समधून शेतकऱ्यांचे कर्ज फेडले जाईल. म्हणजे या वक्तव्यामुळे हे स्पष्ट होते की कर्जमाफी ही तत्काळ होणार नाही. किमान पुढील 5 वर्ष तरी कोणतीही थेट कर्जमाफी अपेक्षित नाही. याचा अर्थ असा की कोरा सातबारा ही घोषणा एक राजकीय शाब्दिक गोडी ठरली आणि आता शेतकऱ्यांच्या वास्तव समस्यापासून लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी योजनांच्या नावाखाली गुंतवणूक रिटर्न्स अशा संकल्पनेचा आधार घेतला जात आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा महत्त्वाचा अपडेट होता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.